स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, होमगार्ड भरती संदर्भात आपण आताची सर्वात मोठी अपडेट बघणार आहोत. होमगार्ड भरती कार्यालय नांदेड. तर मित्रांनो, 23 तारखेची अपडेट आहे. प्रति मान्य जिल्हा माहिती अधिकारी नांदेड, विषय होमगार्ड भरती नोंदणी बातमी प्रसिद्ध करण्याबाबत. तर होमगार्ड भरती जी आहे मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की 9000+ पदांची तुमची होमगार्ड भरती येणार आहे, त्यामुळे तुम्ही तयार राहा. तर मित्रांनो, या भरतीला पेपर वगैरे काही राहत नाही, फक्त तुमच्या फिजिकलवर तुमची निवड केली जाते. तर बघू शकता, तर विषय बघू शकता, होमगार्ड भरती नोंदणी बातमी प्रसिद्ध करण्याबाबत. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं उपरोक्त विषयान्वये नांदेड जिल्ह्यातील रिक्त होमगार्ड अनुशेष पूर्ण करण्याकरिता होमगार्ड नोंदणीचे आयोजन करण्यात येणार आहे. यांची खालीलप्रमाणे बातमी जिल्ह्यातील सर्व वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध करण्यात यावी ही विनंती. आणि इथं प्रेस नोट जाहीर करण्यात आलेली आहे, इथं बघू शकता तुम्ही. नांदेड जिल्हा होमगार्डमध्ये रिक्त असलेल्या 335चा होमगार्ड सदस्य अनुशेष भरण्याकरता होमगार्ड मैदानी नोंदणीचे आयोजक दिनांक 16/8/2024 पासून पोलीस मुख्यालय नांदेड येथे आलेले आहे. आणि इथं बघू शकता की जे आता 14/8/2024 अखेर ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत असून होमगार्ड नोंदणीचे माहितीपत्रक नियमवाटी, तर याबाबत विस्तृत सूचना तुम्ही बघू शकता. HTTP Maharashtra इथं होमगार्ड भरती संदर्भात या वेबसाईटवर तुम्ही सर्च करू शकता, म्हणजे तुम्ही माहिती तिथं बघू शकता की तुम्हाला काय माहिती हवी आहे. तर या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सदर अनुशेषमध्ये बदल करण्याचा अधिकारी जिल्हा समादेशक होमगार्ड नांदेड यांना प्राप्त झाला राहील. तरी होमगार्डमध्ये सेवा करू इच्छित असलेल्या नांदेड जिल्ह्यातील रहिवासी उमेदवारांनी नोंदणीकरता अर्ज क्रमांक अर्ज करावा असे आवाहन जिल्हा समादेशक तथा पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार बापोसे यांनी केलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्यांनी इथं अविनाश कुमार बापोसे जिल्हा समादेशक होमगार्ड तथा अप्पर पोलीस अधीक्षक नांदेड, तर यांनी इथं माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. आणि होमगार्ड भरती संदर्भात नवीन नवीन अपडेट नवनवीन माहिती तुम्ही आपल्या चॅनलवर बघू शकता. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, जे मी नवीन व्हिडिओ नवीन अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. पोलीस भरती संदर्भात नवीन माहिती नवीन अपडेट ज्या बी काही शासकीय नोकर भरती होत असतात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती भेटत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.